नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करत आहे. काल आपण जी साडी दाखवली होती महाशिवरात्री स्पेशल, ती साडी खरोखर खूप छान मैत्रिणींनी रिस्पॉन्स दिलेला आहे. एकदम सुंदर सेल झालेली आहे ती साडी. शेवटचा एक पीस राहिलेला आहे. ज्याला कोणाला घ्यायची असेल त्यांनी घ्या मैत्रिणींनो. हा लास्ट पीस राहिलेला आहे. बेस्ट आहे, डोला सिल्क कपडा आहे, सुंदरच आहे. बेस्ट जाणार आहे महाशिवरात्री स्पेशल ही साडी. ही साडी फक्त हिच्या हिला नावच आपण दिलेलं आहे महाशिवरात्री स्पेशल साडी. ज्याला आवडत असेल तरी घ्या मैत्रिणी. ही शेवट एक पीस राहिलेला आहे. आज आणलेला आहे आपण. व्हाईट कलेक्शनच आहे, व्हाईटमध्येच आहे, पण ते समरमध्ये आपण यूज करू शकतो असं पॅटर्न आहे. मस्त आहे, खूप सुंदर आहे. डिजिटल प्रिंटमध्ये येतं आणि खूप सुंदर आहे. वेटलेस कपडा येतो त्याचा, कपडा पण सुंदर जाणार आहे. ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा त्याचा एकदम ओके आहे. पोस्टर दाखवते पहिले तुम्हाला. आहे असं पोस्टर आहे, सुंदर पोस्टर आहे. त्याच्यामधले एवढे डिझाईन्स तुम्हाला येणार आहेत. आणि ही साडीचं लुक बघून घ्या. ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला असं छोट्या डिझाईनमध्ये येणार आहे. खूप सुंदर आहे. उन्हाळ्यासाठी सगळ्यात छान साडी म्हणजे व्हाईट आणि एकदम लाईट वेट आहे. तुम्हाला असं म्हणजे अशी एकदम सॉफ्ट साडी आहे बघा. वेटलेस कपडा आहे, खूप बेस्ट कपडा आहे. डिजिटल प्रिंट जाणार आहे याच्यावरती. आणि तुम्हाला किनारीला सुद्धा काठ सुद्धा तुम्हाला एकदम सोबर दिलेला आहे. आता इथे दिसत नाही याच्यामध्ये, याच्यामध्ये बघा इथे दिसतंय, इथे बघा थोडं त्याला असं चेक मस्त असं दोऱ्यांचं आहे, एकदम सॉफ्ट आहे, खूप छान आहे. काठही दिलेले आहे त्याला बघा, दिसतंय थोडंसं, त्याच्यावरती डिझाईन नाही दिसत आहे व्हाईट असल्यामुळं, पण एकदम मऊ कपडा आहे एकदम. हे बघा इतका सॉफ्ट कपडा आहे, वेटलेस कपडा म्हणतो आपण याला. पूर्ण डिजिटल जाणार आहे. आणि त्याला ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा तुम्हाला बुट्टीचा आहे, छोट्यासा बुट्टीदार आहे तो, पण सुंदरच आहे. प्राइस जाणार आहे या साडीची फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपयालाच. खूप छान आहे कपडा. तो जो पहिला दाखवला होता आपण महाशिवरात्री स्पेशलचा, तो होता डोला सिल्कचा कपडा मैत्रिणींनो. तो डोला सिल्क आहे, हा वेटलेस कपडा आहे. ही साडी मार्केटला मिनिमम तुम्हाला नमस्कार नमस्कार. ही साडी तुम्हाला मार्केटला मिनिमम साडेसातशे ते साडेआठशेच्या दरम्यान मिळणार आहे, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त सहाशे पन्नासलाच आहे. अगदी होलसेल रेटमध्ये माझ्या मैत्रिणींसाठी हे नवीन नवीन कलेक्शन आणलेलं असतं. खूप सुंदर असतं, काहीच विषय नाही. साडीला लांबी रुंदी उंचीला एकदम प्रॉपर साडी आहे. वेटलेस कपडा आहे. वेटलेस कपडा हा मार्केटमध्ये मिनिमम साडेसातशेच्या पुढे चालू होतो वेटलेस कपडा, कारण तो इतका सुंदर असतो ना. आणि साडी अगदी म्हणजे तुम्ही जर कुठे बाहेर गेलात गावाला वगैरे तर अगदी एका कोपऱ्यात बसणार साडी, अशी इतकी छोटीशी घडी होते बघा, इतकी सुंदर आहे कपडा. तर त्याच्यामध्ये ही एक डिझाईन आहे आणि स्टॉकला हेही एक डिझाईन आणलेली आहे आणि अजून एक डिझाईन आहे. कोणाला बारीक डिझाईन आवडते तर कोणाला थोडीशी मोठी डिझाईन आवडते, आवडतं, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. बघ सुंदर अशी आहे, सुंदर साडी आहे, मस्तच आहे, एकदम मस्त जाणार आहे. ह्याला सुद्धा तुम्हाला काठाला अगदी बारीक चेक्स दिलेले आहेत बघा मैत्रिणी, बघा इथे दिसतंय बारीक चेक्स, एकदम दोऱ्याचं विणकाम केलेलं आहे त्याच्यावरती आणि एकदम सुंदर आहे, एकदम सोबर आहे. आता रंगपंचमी पण येत आहे, रंगपंचमीला सुद्धा आपण ही साडी घालू शकतो, इतकी सुंदर आहे, कलरफुल साडी आहे, एकदम अगदी शांत आहे, सगळे कलर त्याच्यामध्ये एकदम शांत आहे. या दोन डिझाईन ह्याच्यामध्ये अवेलेबल केलेल्या आहेत बघा. ज्याला कोणाला आवडत असेल ती एक सुंदर साडी आहे, ती घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. सगळ्या साड्या सुंदरच असतात आपल्याकडे. ही सुद्धा साडी खूप छान आहे. साडीचं फॅब्रिक इतकं भारी नाही, या साडीचं फॅब्रिक खूप छान दिलेलं आहे. आणि बघा ना काय सुंदर दिसते बघा अंगावर टाकल्यावर. एखादी ना आपलं ते सेलिब्रिटी का सेलिब्रिटी पॅटर्न येत ॲक्च्युली, हे ना सेलिब्रिटी घालतात या साड्या, इतक्या सोबर सुंदर मस्त जातात एकदम. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला आहे ना असं बारीक बुनकीचं डिझाईनचं ब्लाऊज जाणार आहे, खूप छान आहे. ज्याला कोणाला आवडेल त्यांनी घ्या. प्राइस जाणार आहे ह्या साडीची सहाशे पन्नास रुपये आणि त्या पण साडीची सहाशे पन्नास रुपये. ही साडी मार्केटला मिनिमम साडेसातशे ते साडेआठशेच्या दरम्यान मिळते. आपल्या रेणुका कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त मिळणार आहे माझ्या मैत्रिणींना फक्त आणि फक्त सहाशे पन्नासमध्ये. तर चला मैत्रिणींनो, लवकरात लवकर आपली साडी बुक करा, खूप सुंदर आहे. आणि कालच्या पण तुम्हाला दाखवल्या होत्या. आता कोणाला कॉटन आवडतं तर कॉटनमध्ये पण आपण काल दाखवल्या होता लिनन कॉटनमध्ये, तो त्या व्हाईट बेस होता पूर्ण. दोन कलर दाखवले होते, दोन डिझाईन दाखवले होता त्याच्यामध्ये, एक क्रीम कलर होता आणि एक व्हाईट होता. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नक्की घ्या. आहे तो स्टॉकला अजून चार पाच पीस पडलेले आहेत ते अजून. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या.
या साड्या तर माझ्या मैत्रिणींना सांगते, मिस करू नका, खूप छान साड्या जाणार आहेत या. या साड्या मिस करू नका, खूप सुंदरच आहे. ते दोन कलर आणलेले आहेत, व्हाईट स्पेशल आहे. तर ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी घ्या मैत्रिणींनो. आणि जर आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा रिस्पॉन्स खूप छान आहे. माझ्या मैत्रिणी कमेंट्स पण करतात, खूप छान कमेंट्स करतात. खरोखर म्हणजे मी त्यांचं अगदी धन्य म्हणजे मनापासून धन्यवाद बोलते की खूप छान आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडते, साडीविषयीची जी काही माहिती असते, जे काही डिटेलिंग आहे ते माझ्या मैत्रिणींना आता आवडत आहे. मेसेज करतात मला, खरोखर सांगते, अगदी मनापासून तुमचं धन्यवाद मैत्रिणींनो. असेच तुम्ही मला कमेंट्स करत जा, म्हणजे मला पण त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल माझ्यामध्ये पण. म्हणजे नवीन नवीन आपल्याला पण समजतं कोणाला कसा पाहिजे असतात, कोणाचं काय डिमांड आहे, तर त्या पद्धतीने आपण इम्प्रूव्हमेंट करते. मी प्रत्येक गोष्टीत इम्प्रूव्हमेंट करते. तर तशाच तुम्ही पण जे काही सजेशन देताल त्याच्यामध्ये सुद्धा मी माझ्या माझ्या ज्या व्यवसायामध्ये आहे त्याच्यामध्ये मी नक्की इम्प्रूव्हमेंट करेल. तर आतापुरतं एवढंच. हे दोन पॅटर्न दाखवले आहेत, तीन पॅटर्न दाखवलेले आहेत. एक महाशिवरात्री स्पेशल साडी होती आपली कमळ कमळ प्लस नंदीची, ती फक्त एकच पीस राहिलेला आहे मैत्रिणींनो. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या. आणि तुम्हाला ज्या समरच्या ज्या मी दाखवल्या त्या दोन पॅटर्न दाखवले होते, त्याच्यात दोन डिझाईन दाखवलेल्या आहेत, दोन्ही पण डिझाईन खूप छान आहेत. तर करा ऑर्डर, आवडत असेल तर नक्कीच. आतापुरतं एवढंच, बघू उद्या आपण भेटूया अजून नवीन पॅटर्नमध्ये. माल आणलेला आहे आता, हे बघा मैत्रिणींनो, माल आणलेला आहे ॲक्च्युली, हे बघा माल आणलेला आहे, पण त्याचं अजून ओप म्हणजे ओपन नाही केलेला, म्हणून तुम्हाला दाखवता नाही येते, नाही तर माल होता तुम्हाला दाखवायला. आज आजच आणलेला आहे हा स्टॉकला, अजून याचा मालचा रेट किंवा त्याची काहीच अजून डिटेलिंग माहिती नाही मला. आता मी बघते आणि तुम्हाला तसं त्या उद्याच्या लाईव्हला दाखवते. तर चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच, उद्या दाखवते मस्त असं पॅटर्न नवीन एखाद दोन तुम्हाला दाखवून देते. हे असे पॅटर्न आणलेले आहेत सुंदर असे, हे असे साडीचे पॅटर्न आहे. बघू आपण उद्याच्या पॅटर्नला. लिनन कॉटन पण आलेला आहे नवीन डिझाईनमध्ये, स्टोन वर्कमध्ये आहे थोडासा, पण छान आहे. उद्याच्या लाईव्हला दाखवते. तर आता पुरतं एवढंच. चला मैत्रिणींनो, बाय बाय.